Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
वैजापूर तालुक्यातील न्यू हायस्कूलची शाखा अहिल्याबाई होळकर मुलांची शाळा येथे कार्यरत शालेय पोषण आहार कर्मचारी लंकाबाई कापशे यांना 8 ऑगस्ट 2025 रोजी स्वयंपाक करत असताना सौम्य गतीचा हृदयविकाराचा झटका आला. त्यावेळी त्यांना चक्कर येणे व छातीत वेदना जाणवू लागल्याने शाळेतील शिक्षक लंबेसर आणि वर्तमान कामगार संघटनेचे राजू रोकडे यांनी तातडीने त्यांना संजीवनी हॉस्पिटल वैजापूर येथे दाखल केले. डॉक्टरांनी त्वरित उपचार सुरू केले असून त्या 4 ते 6 दिवस रुग्णालयात उपचार घेत होत्या. या काळात वर्तमान कामगार संघटनेचे संस्थापक शरदराव लोहरेकर पाटील, तालुका अध्यक्ष गणपत जगताप, शौकत अली, सौरभ कापसे, वंदनाताई आणि इतर महिला सदस्यांनी भेट देऊन उपचारासाठी आर्थिक मदत केली. संघटनेने यावेळी शासनाला विनंती केली की शालेय पोषण आहार कर्मचारी वारंवार अडचणीत सापडत असून काम करताना अपघात किंवा आजारपणाच्या घटनांमध्ये शासनाने संरक्षण विमा योजना लागू करून त्यांचे आर्थिक व आरोग्य संरक्षण करावे.
आम्ही वर्तमान कामगार संघटनेचे वैजापूर तालुक्याचे सर्व पदाधिकारी आज ह्या मॅडमला आम्ही भेटायला आलेलो आहे. याचं कारण असं आहे भेटण्याचं की वैजापूर तालुक्यामध्ये हे जिल्हा परिषद शाळेमध्ये काम करतात आणि जिल्हा परिषद शाळेमध्ये काम करत असताना यांना खिचडी भात शिजवत असताना दुपारी यांना सौम्य गतीचा म्हणजे एक छोटासा अटॅक यांना आलेला होता आणि तो अटॅक आल्यानंतर ह्या पूर्ण घाबरून गेल्या होत्या आणि त्यांना तातडीने त्या शाळेतील शिक्षक लंबे सर आणि आपल्या संघ वैजापूर तालुक्याचे जे नेतृत्व करतात राजूभाऊ रोकडे यांनी तातडीने ह्या अलकाताई मॅडम यांना ताबडतोब हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि ॲडमिट करत असताना यांच्यावरती त्या हॉस्पिटलमध्ये यांच्यावर उपचार चालू झाले आणि उपचार चालू झाल्यानंतर त्यांना डॉक्टरांकडून ज्या गोष्टी सांगितण्यात आल्या त्या सांगण्यात आल्या. पण आज महाराष्ट्रामध्ये एक दुर्दैवाची गोष्ट आहे की ज्यावेळेस शाळेमध्ये अशा काही घटना घडतात, गॅसचा स्फोट होतो, त्यावेळेस कामगारांना न्याय मिळत नाही. ज्यावेळेस आपले कामगार तिथं काम करत असताना त्यांना सौम्य गतीचा अटॅक येतो त्यावेळेस कुणी प्रशासन लक्ष देत नाही. ही गोष्ट चालणार तरी कवर ह्या महाराष्ट्रामध्ये आणि या शालेय पोषण आहाराच्या कर्मचाऱ्यांना न्याय तरी कधी मिळणार, हा एक मोठा प्रश्न मलाच नाही अनेक जणांना पडलेला आहे. अनेक आपण तालुक्यामध्ये बघितलंय की गॅसचे स्फोट झालेले आहेत, तिथं महिला वाचलेल्या आहेत, बालबाल करून वाचलेल्या आहेत. आज ह्या मॅडम यांचं तुम्ही आज परिस्थिती बघा, मी त्यांच्या घरी आहे, मी त्यांच्या घरी आलेलो आहे त्यांना भेटण्यासाठी, माझे सगळे पदाधिकारी इथं भेटण्यासाठी आलेले आहेत आणि आम्ही इथं येऊन त्यांची परिस्थिती बघितली. मी त्या शाळेवरती जाऊन तिथं परिस्थिती बघितली, काय परिस्थिती ती, आणि मग ही परिस्थिती बघत असताना आज या मॅडम आज आपल्यामध्ये आहेत ही आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की आणि जर अटॅकमध्ये जर यांचं काही दुर्घटना घडली असती तर हा एक मोठा शोकांतिका पसरला गेला असता. म्हणून मी वर्तमान कामगार संघटनेच्या वतीने, प्रशासन काही मदत करू नाही करू, पण वर्तमान कामगार संघटना ही कामगारांच्या 100% पाठीशी उभी राहणार. गॅसचा स्फोट झाला तरी वर्तमान कामगार संघटनेकडून 10,000 रुपयाची भरपाई ही वर्तमान कामगार संघटनेकडून दिल्या जाईल. तुम्हाला कुठेही शारीरिक त्रास झाला कामावरती तरी तुमच्या पाठीमागं शासन जरी नसलं तरी वर्तमान कामगार संघटना ही 100% तुमच्या पाठीशी उभी राहणार आहे. म्हणून आज मी मॅडमला इथं भेटण्यासाठी आलो आणि मॅडमला भेटत असताना एक संघटनेच्या वतीने एक छोटीशी त्यांना मी माझ्याकडनं जी संघटनेच्या वतीने जे देण्यात येईल एक फुलना फुलाची पाकळी म्हणून मी आज ती वैजापूरचे तालुका अध्यक्ष आणि शौकत अली आणि राजू आणि मॅडम यांच्या हस्ते मी मॅडमला एक छोटीशी भेट आपल्या संघटनेच्या वतीने एक छोटीशी दवाखान्यासाठी एक छोटीशी मदत करतोय त्यांना आणि ती मदत त्यांनी स्वीकारावी याची मी त्यांना नम्र विनंती करतो. फोटो घे.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष आहेर, वैजापूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.